भटके विमुक्त समाजातील भगिनींना स्वावलंबनाचा हात आणि विद्यार्थ्यांना शिक्षणाचा नवा वेग. लातूर जिल्ह्यातील औसा येथे क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या वतीने एक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. ज्यांच्याकडे ना आधार कार्ड, ना मतदान कार्ड, ना कोणतीही नोंद अशा वंचित घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत महिलांना शिलाई मशीन आणि विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप करण्यात आले. हा सामाजिक उपक्रम आमदार अभिमन्यू पवार यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला असून स्वावलंबन आणि शिक्षणाच्या दिशेने टाकलेले हे पाऊल समाज परिवर्तनाचे नवे उदाहरण ठरत आहे.
ही संकल्पना अंत्योदयाची आहे. संकल्पना समाजातील जो शेवटचा घटक आहे त्या घटकातील सामान्य कुटुंबांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा हा कार्यक्रम आहे. जे पालावर वस्तीवर राहणारे विद्यार्थिनी आहेत, ज्यांना दोन किलोमीटरपेक्षा जास्त अंतर शाळेला जावं लागतं, कॉलेजला जावं लागतं, अशा पन्नास मुली म्हणजे गोंधळी समाजाचे आहेत, काही चंदनवाले समाज आहे, काही वासुदेव आहे, जे भटक्या मुक्त मसनजोगी आहेत, भटक्या मुक्ताच्या ज्या जाती आहेत त्यांना शिक्षण मिळावं आणि ते मुली शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आपण पन्नास मुली आयडेंटिफाय केल्या आहेत आणि त्या पन्नास मुलींना सायकल दिली आपण शाळेला जाण्या येण्यासाठी. त्यांनी शाळा शिकावी, शाळेमध्ये जाणं यावं, कॉलेजला जावं म्हणून ते आपण एक त्यांना प्रवाहात आणण्याचं काम या निमित्तानं करतोय. त्याचबरोबर या विविध समाजातील एक पंचवीस महिला ज्या गटामध्ये सक्रिय आहेत त्या महिलांना आयडेंटिफाय करून डी I C tie-up केलेलं आहे. डी I C त्यांना ट्रेनिंग देणार आहे आणि आपण त्यांना क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून मशीन देणार आहोत. जी मशीन साधारण वीस बावीस हजाराची मशीन आहे, त्या मशीनच्या माध्यमातून सगळंच एम्ब्रॉयडरी करता येते, सगळंच करता येते त्या मशीनवर. मोटर बसलेली मशीन आहे आणि त्या मशीनच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहावं हा उद्देश या निमित्तानं आमचा आहे. खऱ्या अर्थानं आम्ही जो विचार घेऊन चालतो तो अंत्योदयाचा विचार आहे आणि त्या अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न या माध्यमातून करतोय. जसा उल्लेख तुम्ही आत्ता केला, पालावरची दिवाळी आम्ही काल साजरी केली. पालावरती जाऊन साधारण एकावन्न कुटुंबांना आम्ही दिवाळीचं साहित्य पण दिलेलं आहे. त्यांना त्या लेकरांना काही लेकरांना कपडे पण दिलेले आहेत आणि लेकरांना फटाके पण उडवायला दिलेले आहेत. मी स्वतः फटाके त्या ठिकाणी उडवलेले आहेत. ते दिवा जाऊन मी त्या मंदिर त्या त्याची झोपडी आहे त्या पाल्यामध्ये जाऊन दिवा पण आपण लावलेला आहे. एक दिवा वंचिताचा असा एक आमचा उपक्रम चाललेला आहे, त्या माध्यमातून तो उपक्रम केला आहे. याचबरोबर याचबरोबर त्या दिवाळीच्या निमित्तानं या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना खऱ्या अर्थाने दिवाळी त्यांनी साजरी करावी हा प्रयत्न आमच्या माध्यमातून होतोय. एकूणच काय तर या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचा, अजून सुद्धा सांगतो तुम्हाला, याचा राजकारणाशी काही संबंध नाही. ह्या लोकांचे कुठं आधार कार्ड नाही, ह्या लोकांचं कुठं मतदान कार्ड नाही, हे लोक मतदानापासून वंचित आहेत, ह्याला स्वतःची जन्म जन्मतारीख माहीत नाही, जन्मगाव माहीत नाही, असे आजही असे अनेक कुटुंब आहेत. त्या कुटुंबांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं, त्यांना भारतीयत्व प्रदान करण्याचं काम या आमच्या माध्यमातून होणार आहे.
maharashtratv twenty four करिता सलीम शेख, लातूर.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क nine eight nine zero four zero one seven double eight.